पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या घरी आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भेट दिल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. काका अरुण तनपुरे यांच्या पाठोपाठ आता प्राजक्त तनपुरे अजितदादांसोबत जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आज अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात शेतकरी मेळाव्यासाठी आलेले होते. काही दिवसांपूर्वीच शरद पवार माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे चुलते अरुण तनपुरे यांना हजारो समर्थकांसह अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आज या कार्यक्रमानंतर अजित पवार तनपुरे कुटुंबियांच्या भेटीला घरी पोहोचले तेव्हा त्यांचं स्वागत प्राजक्त तनपुरे यांनी केलेलं आहे. अजित पवारांनी सुद्धा माजी खासदार प्रसाद तनपुरे यांची सदिच्छा भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळेला तनपुरे कुटुंबियांशी काही राजकीय चर्चा झाली का यास मात्र प्राजक्त तनपुरे यांनी नकार दिला आहे.
आमचं घर शेजारीच असल्यामुळे तर कौटुंबिक फक्त मी तिथं गेलो आणि चहापानाला आमच्या घरी बोलवलं, त्याच्यामुळे फक्त कौटुंबिक चर्चेपलीकडे काय चर्चा झालेली नाही.
मात्र तुमची देखील बऱ्याच वेळ चर्चा झाली आतमध्ये, मग असं काही.
आता एवढे राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून जातात तर मी चहाला बोलू नये, एवढं तरी आपलं पाहुणचार करणं, आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं, पाहुणचार करणं आपली मराठमोळी संस्कृती आहे.